लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
नांदगाव येथे मल्हारवाडीचे ग्रामदैवत श्री खंडेराव महाराज यात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरी. बातमी आहे नांदगाव येथून. nashik जिल्ह्यातील नांदगाव येथे मल्हारवाडीचे ग्रामदैवत खंडेराव महाराज यात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या यात्रोत्सव निमित्ताने 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम बघण्यासाठी हजारोंच्या संख्येने भाविकांनी हजेरी लावली. यावेळी येळकोट येळकोट जय मल्हार असा जयघोष करत भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. नांदगाव येथील मल्हारवाडीचे ग्रामदैवत श्री खंडेराव महाराज यात्रा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. श्री खंडेराव महाराज यात्रोत्सवाच्या निमित्ताने सकाळी 10 वाजता काढण्यात आली. सायंकाळी 6 वाजता पारंपरिक पद्धतीने 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम पार पडला. 12 गाड्या ओढण्याची यावर्षीचे मानकरी ची मानस उमेश उगले हे होते. सदरचा कार्यक्रम बघण्यासाठी हजारोंच्या संख्येने भाविकांची गर्दी यावेळी बघावयास मिळाली. सगळीकडे भक्तिमय वातावरण झाले होते. डीजे आणि ढोल ताशांच्या गजरात कार्यकर्त्यांनी तालावर ठोका लावत मिरवणूक काढून आनंद घेतला. शिवमल्हार पार्टी वैजापूर आयोजित करण्यात आला होता. दर्शनासाठी मल्हारवाडी येथील खंडेराव महाराज मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी आपल्या परिवारासह कुटुंबासहित रांगा लावून दर्शन घेतले. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी मुक्ताराम बागुल, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.